प्रेमाच्या त्रिकोणातून कर्नाटकातील कागवाड तालुक्यातील मोळे इथल्या अप्पासो बोरगावे यांचा खून झाल्याचं उघडकीस आलंय. jotiba डोंगराच्या पायथ्याशी सापडलेल्या मृतदेहाचा खून झाल्याचं स्पष्ट झालंय. खून झालेले अप्पासो बोरगावे हे संबंधित महिलेचे दीर होते. दिराशी असलेले प्रेमसंबंध बिनसल्यानंतर त्या महिलेचं दुसऱ्या व्यक्तीशी सूत जुळलं, त्यातून हा खून झाल्याचं तपासात उघडकीस आलंय. कर्नाटक राज्यातील कागवाड तालुक्यातील मोळे इथल्या महावीर बोरगावे यांचा 8 वर्षापूर्वी मृत्यू झालाय. त्यानंतर महावीर यांची पत्नी सुमित्राचे दीर अप्पासो शंकर बोरगावे याच्यावर प्रेम जडलं. काही कालावधीनंतर या दोघांमध्ये बिनसलं. त्यानंतर तिचे कागवड तालुक्यातील कात्राळ इथल्या गौडप्पा शिंदे यांच्याशी सूत जुळलं. ही बाब समजल्यानंतर सुमित्रा आणि अप्पासो यांच्यामध्ये भांडणं होऊ लागली. त्यातून सुमित्रानं आपल्या दिराचा खून करण्यास गौडप्पाला सांगितलं. सुमित्राच्या सांगण्यावरून गौडप्पा शिंदे यानं त्याचा सहकारी राजू भीमप्पा हुलागटी याच्या मदतीनं 19 एप्रिल रोजी अप्पासो बोरगावे यांना jotiba इथं आणलं. त्यानंतर त्यांचा खून केला. jotiba डोंगराच्या पायथ्याशी सापडलेल्या मृतदेहाची अशा पद्धतीनं ओळख पटली. या प्रकरणी Kolhapur स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागानं तपास करून तीनही आरोपींना अटक करून न्यायालयासमोर हजर केलं असता त्यांना 27 एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.